शौर्य, सगळे बॅगा शोधतायत. पण कसे तुम्ही सगळं जरा मस्त आहेत ना? कॉलेजमध्ये आहे आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल का सगळं Celebration दिसलं पण वेड्या मुलींचं आणि कॉलेजचं Celebration कधी? आज तेच आहे. मग चला केक कापू. आहेतच आपली गँग, दाखवते कोण कोण आहे. चला बघा सगळे आहेत. वगैरे काढून झालं आणि फोटो सगळे काढते, आपली गाववालीच काढत होती. आणि सगळे लाईनीत उभे आहेत Celebration साठी. करूनच घेऊ आता. नेत्रा घे तूच व्हिडिओ घे आता पुढे. आता पुढे नेत्रा हँडल करणार आहे video.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday dear Happy birthday.
हे जास्त नको, जास्त नको, एकच बनव, हेच बनव सगळ्यांनी.
अरे अरे अरे,
तू कुठं दिसतच नाही. थोडं श्रिया.
हो हो.
हमारे पास गाड़ी वीड़ी नहीं है.
अरे अरे अरे, किधर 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 किधर? आणि आता प्रणिता आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
हे लास्ट टाइम व्हिडिओ आहे ना श्रेया? नाही.
एवढी मोठी माणूस दिसत ना तुला.
बापरे, बस हो गया.
काय करल ना काय.
हे आलं ना ब्लॉगर.
काय झालं वेदिका?
ही श्रियाने मला केक लावला अख्ख्या तोंडाला, तोच काढते. मेकअप आर्टिस्ट आहे ना, मग काढेलच.
ओ, सो क्यूट.
आणि ते बर्थडे गर्लच केक कापते, कारण का मीच कापते सगळ्यांच्या बर्थडेला. सगळा मेल्ट झालाय तो.
अरे आता हा अर्धा पाव आहे, अर्धा कोण आहे? प्रियांशी. श्रद्धा केक घेतला का?
ए, आम्ही नाही घेतला.
मग घ्या ना. बाय प्रणिता, आपण Celebration करू लवकरच.
Bye bye.
आलीस त्यासाठी thank you.
Saturday जिंदाबाद.
चल बाय बाय बाय. आणि आम्ही जायला. श्रद्धा काय खात नाहीये. श्रद्धा का नाही खात?
आम्ही शॉर्मा खाऊन आलो.
रागवले असंच करतात. तू ही पण नाही खात, पूर्वा नाही, तन्वी नाही, नेत्रा नाही, खा रे. आलोय आम्ही Celebration करायला आणि सलोनी व्हिडिओ शूट करतेय, पण ती जरा हे होते.
मला लाज येते.
येडी लाजायचं नाही. बाहेर अर्धे तिकडे अर्धे बाहेर आहेत. चला बाहेरच्या पण गोंधळ चालू आहे. खायचा आत्ता पत्ता नाही, पण सगळ्यांचा गोंधळ चालू आहे नुसता.
पाणी चाहिए तुझे?
कोणतरी.
मम्मी ये तो गोले जाना है.
ए वेदिकाला भरवा कोणतरी. बर्थडे गर्ल आहे, स्पेशल ट्रीटमेंट. बाबा बाबा, सगळे सगळे भरवायला लागले. शौर्य पाणी पिते. तन्वी कसं आहे?
सलोनीचं काय? सलोनी तू काय घेतलंयस? चालेल, सलोनी खाऊन सांगेल आपल्याला कसं. बाकीच्या रिव्ह्यू देतील. कसं आहे ग? बिचारीची मीटिंग आहेत तरी थांबल्यात, थांबवले त्यांना मी कशी तरी.
लेक्चर प्रॅक्टिकल
प्रॅक्टिकल. हा, ही तर बिचारी तिचा अर्धा शोरमा टाकून आली माझ्यासाठी. Thank you. आणि तिला थांबतच नव्हती, कितीतरी जबरदस्तीने या मुलीला थांबवले. आणि तन्वी मध्ये बसले बिचारीचा. कोणी तुझा टॉप कोणी घाण केला तुझा?
टॉप गंदा हो गया गाइस. परीला कॉल कर.
लक्षात राहायला पाहिजे ना बर्थडे म्हणून. खाण्यामध्ये जरा बिझी होती ती, खाताना बोलत नाही म्हणून तिला राग आलाय. लाजू नको पोरी रुसून. दोघींनी मॅचिंग झालात आणि त्या black black
sticker पण मॅचिंग करू नेक्स्ट टाइम आपण.
peri peri fries
असं काय नाही, तुम्ही लोक खाऊ पण.
चेंज केले. तन्वी इकडे आले कारण का तन्वीच्या कपड्यावर नुसती सगळ्यांची नजर लागले इकडे, म्हणून मी बसले आता मध्ये सर्विंगचं काम करायला. प्रियांशी आणि पूर्वा वगैरे चालल्यात आता. बाय, thank you. थांबल्यात, आलात. नेत्रा थांबतेस ना? नेत्रा थांबते. आलात, मंडळ आभारी आहेत, थांबलात. तिथं गेलेल्या आल्यात आणि बॅग ठेवायला गेल्या आणि त्याचा सर से परमिशन लेके आए हो ना? लेट झाला तरी चालेल आम्हाला. तुमचं काय, जाणार आहेत का नाही?
जाणार आहे पण लेट होईल.
तुमच्या मीटिंगचं काय बसल्यात आणि
मी माझ्या नेतर इथेसाठी वेदिकासाठी लेक्चर पण मारणार.
आई बघ हे.
आम्ही परमिशन घेऊन आलोय.
हा
ए खुशी,
पार्टी आहे वेदिका.
काका
खुशी को बोला है हम लोगों ने वेदिका का बर्थडे
पिझ्झा आला होय. कसा आहे श्रिया? जरा मैत्रिणीला पण भरव. रिद्धीची एनर्जी कधी पण लोच असते.
परी खाल्लंस ना? नक्की ना? अरे बस का, आलीस त्यासाठी तुला thank you. चालेल चालेल, तिची लॅब आहे म्हणून ती चालली. चालू आहे खूप मोठं, पण आमचं अजून आलं नाही आहे ऑर्डर. येतं येतं, आलं आलं. हां हां, आले आले, आपली पण आले. आता सगळे थांबलेत. 1:45 झाले आणि आता माझा पिझ्झा आलाय, आता आपण खाऊ. चला या, ह्यांचं सँडविच आलं आहे. आता लॅबला जायचंय. रिद्धीचं बिचारीचं एकदम लास्टला आलंय आणि मी बोलली हळू खा, घाई करू नको, जाईल तू लॅबला, बरोबर जाशील. कसं आहे शौर्य? निघालोय आम्ही. आमची पार्टी. तुम्हाला पार्टी आवडली ना श्रीयोजिता? अच्छा लगा ना तुला? खाल्लं ना नेत्रा तू? Thank you नेत्रा, थांबली. सगळ्यांनाच thank you, माझ्या सगळ्याच लाडाच्या मैत्रिणी. चला जाऊ आता लॅबला. पोहोचलोय कॉलेजमध्ये आणि ते डिस्कशन चालू आहे का आमच्या बॅगा क्लासरूममध्ये आणि तिथे लेक्चर चालू आहे आणि आम्ही आता अशाच लॅबला चालू. हां, सगळ्यांचीच बॅग आतमध्ये आणि आता काय माहिती काय. आणि सरांना चॉकलेट घेतलंय कारण का सर बोलले केक आण, केक तर आपला संपला, मग चॉकलेट घेतलंय. चला जाऊ, काय होतं. तर दोन लाडक्या मैत्रिणींची लॅब गेली, सॉरी. चला एन्जॉय, चालली मी. चाललोय आम्ही. आम्ही 5 जणी आहोत म्हणून आम्हाला काही वाटत नाही. श्रीयोजिताने परमिशन घेतली, चला आता जाऊ. सर भडकले वगैरे असतील तर सांगू नाही शकत. जेव्हा सांगितली तेव्हा नाही केली.
केली केली मी. सर.
लॅबमधून आलोय, सरांना सांगितलं जाऊन आलो आणि बॅगा घ्यायला आलोय. आता येण्यासारखे सगळे बॅगा शोधतायत, सगळे बॅगा घ्यायला आले. तिकडे हिची, इकडे आमच्या इकडे. लॅबला चालल्या ना? जा जा, चालले. बाय शौर्या. हां हां, झाले आमची. आणि आता परी श्रीयोजिता भेटल्यात. परी किती दिवसांनी भेटतेस? आणि मला डाऊट तो परीने खाल्लं नाही नीट. श्रीयोजिताने खाल्लं, पण मला असं वाटतं परीने खाल्लं नाही. तो सुट्टी आणि आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आले, कारण का आज आहे एकादशी आणि माझा लास्ट टाइम पण बड्डे एकादशीला झाला, तर आज पण आपलं दर्शन होतं आहे. तसं चला त्याला पोहोचलोय आणि सलोनीने मला स्प्राईट घेतले. मला स्प्राईट खूप दिवसांनी स्प्राईट पियत नाही. ते शौर्य तर गेले पुढे, आता मी आणि सलोनी आणि स्वर. चला जाऊ घरी. असं होतं, बघितलंच तुम्ही, Celebration केलं कॉलेजमधल्यांचं, झालं एकदाचं ते पण Celebration. बड्डे काही संपत नाही. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.